विशाळगड आणि जगापूर येथे झालेल्या हिंसाचार विरोधात जमाते इस्लामी हिंद पुसदतर्फे निवेदन. विविध बहुजन संघटनेसोबत उपविभागीय अधिकारी पुसद यांना निवेदन देण्यात आले. जमाते इस्लामी हिंद शाखा पुसदतर्फे विशाळगड आणि गजापूर येथे हिंसाचार विरोधात पुसद उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. चौदा जुलै रोजी कोल्हापूर येथील विशाळगड आणि गजापूर या गावात नियोजनबद्ध पद्धतीने अतिक्रमणाच्या नावाखाली जमावाने मुस्लिम समुदायाच्या घरात घुसून महिलांना, वृद्धांना आणि लहान मुलांना मारहाण करून त्यांच्या मालमत्तेची तोडफोड केली. तसेच महिलांना आणि येथील लोकांना शिवीगाळ करून धमकवण्यात आले. ही घटना अत्यंत निंदनीय असून पुरोगामी असलेल्या महाराष्ट्र राज्याला गालबोट लावणारी आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शिव शाहू फुले आंबेडकर विचारांच्या सर्वच पुरोगामी संघटना या घटनेचा निषेध करीत आहे. जमाते इस्लामी हिंद महाराष्ट्रतर्फे राज्यभरात असे जाहीर निवेदन देऊन निषेध करून जाहीर निषेध करणे सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुसद येथे विविध बहुजन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत जमाते इस्लामी हिंदतर्फे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये असे म्हटले आहे की या दोन्ही ठिकाणी झालेल्या धार्मिक स्थळांचे नुकसान करणाऱ्यांवर गजापूर येथील रहिवाशांचे आर्थिक नुकसान करणाऱ्यांना समाजकंटकांना तत्काळ अटक करावी व शासनाने नुकसान भरपाई करून पीडित परिवाराला न्याय द्यावा. ज्या समाजकंटकांनी जाळपोळ करून नुकसान केले त्यांच्यावर कठोर कायदेशीर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश खिल्लारे, रिपाई आठवले गटाचे लक्ष्मण कांबळे, दिनेश खांडेकर, बहुजन कार्यकर्ते राजेश ढोले, बाबाराव उबाळे तसेच मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन शाखा पुसदचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जमाते इस्लामी हिंदचे जिल्हा संघटक शेख नईम सर, पुसद शहराध्यक्ष मिर्झा नवेद बेग, शेख इब्राहिम, तारिक अहमद, सय्यद सलमान, गफ्फार अतीश, ॲडव्होकेट याशीर खान, तजम्मुल हक, सलीमभाई, मोहम्मद मुदस्सीर मिर्झा असलम उपस्थित होते.